नमस्कार, मी अथर्व. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा बघूया मम्मी किचनमध्ये काय बनवत आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा Gauri's Fun and Bitesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर या अगोदर आपण बघितलं होतं की पुरणपोळी कशी बनवायची. तर आज पुरणपोळीबरोबर लागणारी कटाची आमटी किंवा काही जण म्हणतात येळवणीची आमटी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला वाटायचा, त्यासाठी खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि थोडेसे खडे मसाले मी वापरते, एक एकच घेतले, जिरे, दालचिनी, लवंग, मिरई, वेलदोडा एक. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी टोमॅटो, कढीपत्ता, मोहरी. तर आपला मसाला तयार करून झालेला आहे आणि कटाची आमटी आता आपण फोडणीची तयारी करतोय. हे तुम्हाला जे भांडं दिसतंय हे ॲम्वे क्वीन कुकवेअरचं च्या रेंजमधलं एक भांडं आहे. तर याचा बेनिफिट असं आहे की हे ह्यामध्ये आपण झिरो ऑइल कुकिंग करू शकतो, म्हणजे तेल वापरायचं नाही. तर आज आपण तेल न वापरता कट कसा येऊ शकतो कटाच्या आमटीला किंवा येळवणीची आमटी जर म्हणत असेल तर ते आज आपण बघणार आहोत. जिरे मोहरी टाकणार आहोत. तेल न वापरता पण हे तडतडते जसं आपण मोहरी तेलात टाकतो. हे बघा, हे आपण तेल न वापरता पण जिरे मोहरी तडतडत आहेत. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर आपण मसाला घालणार आहोत. त्यानंतर आपण चटणी घालायची आहे. हे 3 चमचे मी चटणी घेतली होती, मोठे 3 चमचे. त्यानंतर मीठ वापरायचं, हे सेंदो मीठ आहे, मी वापरते रेग्युलर. थोडासा वेळ झाकून ठेवलं होतं मसाला. तर ह्यात उकळी आणायला ठेवूया. तुम्ही बघू शकता आपल्या कटाच्या आमटीला कट आलेला आहे आणि खूप छान आमटी अशी.